युवा स्वाभिमान पार्टीचे कार्यकर्ता निलेश भेंडे यांच्यावर झालेल्या हल्ल्याप्रकरणी एक महत्त्वाचा अपडेट समोर आला आहे. पोलिसांनी या प्रकरणी पाच आरोपींना अटक केली आहे.
अमरावती शहरातील शंकरनगर परिसरात एक ऑगस्ट रोजी संध्याकाळी साडेसहाच्या सुमारास युवा स्वाभिमान पार्टीचे पदाधिकारी निलेश भेंडे यांच्यावर काही अज्ञात हल्लेखोरांनी हल्ला केला होता. या घटनेने शहरात एकच खळबळ उडाली होती. राजापेठ पोलीस स्टेशनच्या डीबी पथकाने या प्रकरणाचा तपास तातडीने सुरू केला आणि त्यांना मोठं यश मिळालंय. पोलिसांनी केलेल्या वेगवान तपासानंतर या हल्ल्यातील पाच आरोपींना अकोला जिल्ह्याजवळून अटक करण्यात आली आहे. या आरोपींमध्ये एकतीस वर्षीय अनिकेत किशोर देशमुख, सव्वीस वर्षीय करण कैलास इटोरिया, चोवीस वर्षीय नितांशू कैलास इटोरिया, बावीस वर्षीय प्रथमेश अनिल अग्रवाल तर सव्वीस वर्षीय साहिल उर्फ शेख तोहनिक शेख मुस्ताक या सर्वांचा समावेश आहे. हे सर्व आरोपी अमरावती शहरातील रहिवासी आहेत. राजापेठ पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक पुनीत कुलट यांनी दिलेल्या माहितीनुसार हा हल्ला व्यावसायिक वादातून झाल्याचं समोर आलं आहे. पोलिसांनी या आरोपींना अटक करून पुढील कायदेशीर कारवाई सुरू केली आहे. लवकरच या सर्व आरोपींना न्यायालयात हजर केलं जाणार आहे.
तरी होती अमरावतीतून आलेली मोठी बातमी. या प्रकरणात आणखी काही माहिती समोर आल्यास आम्ही तुम्हाला नक्कीच कळवू. तोपर्यंत पाहत रहा citynews.